नमस्कार, Agri smita kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मस्त असं स्पंजी रवाळ आणि लुसलुशीत रसाळ असं फ्रेश पायनापल रवा केक बनवणार आहोत. ते सुद्धा एका ट्रिकने, म्हणजे आपण ओव्हनचा वापर न करता किंवा मीठ पाणी प्रीहीटला न वापरता एका नवीन पद्धतीने किंवा एकदा तुमच्या घरामध्ये असलेल्याच भांड्यामध्ये करणार आहोत. तर वेळ न घालवता ही रेसिपी पाहूया. इथे फ्रेश पायनापल आपण वापरलेला आहे, तर ही रेसिपी नक्की पहा.
आता आपण पायनापल केक बनवण्यासाठी घेतलेला आहे एक कप दही. दही जास्त आंबट नसावं. मेजरमेंटनी एक कप घेतलेला आहे दही आणि ह्याने मीठ चांगलं फेटलून घ्यायचं आहे दही. असं छानपैकी फेटलून घ्यायचं आहे, म्हणजे गुठळी अजिबात राहणार नाही. इथे चा-, दही चांगलं फेटलून झाल्यानंतर एक वाटी मी साखर, पिठी साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर गोड हवं असेल तर तुम्ही अजूनसुद्धा पिठी साखर घेऊ शकता. आणि ह्यामध्ये रिफाईंड तेल अर्धा कप टाकणार आहे, म्हणजे एक कप दही, एक कप साखर, पिठी साखर. जर तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर तुम्ही वाढवू शकता तुमच्या आवडीनुसार पिठी साखर. आणि रिफाईंड तेल अर्धा कप अशा मेजरमेंटने आपण घेतलेला आहे. आणि आपल्या इथे मस्तपैकी असे तिन्ही जिन्नस मिक्स झालेले आहेत. आणि आता आपण काय घेणार आहोत तर जाडसर असा रवा घेतलेला आहे. म्हणजे आपण मेजरमेंटच्या कपानुसार दोन कप आपण साखर हे रवा घेतलेला आहे. म्हणजे साखर जर एक कप घेतली होती तर दोन कप रवा घेतलेला आहे. तो आपण ह्यामध्ये टा-, टाकून घ्यायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचा आहे. आपण ह्यामध्ये आता जो रवा टाकलेला आहे त्याच्या गुठल्या राहू नये म्हणून सारखं असं हलवत राहायचं आहे, मिक्स करत राहायचं आहे. तुम्ही रवा मिक्सरला सुद्धा फिरवू शकता. मी बारीक रवा घेतल्यामुळे मी मिक्सरला लावलेला नाही आहे. तुम्ही बारीक रवा जर नसेल, जाड रवा असेल तर मिक्सरला लावा. जरी बारीक असेल तरी मिक्सरला लावलं तरी छान होतो. आता इथे असं छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे कोणत्याही प्रकारची गुठली राहता कामा नये या रव्याच्या बॅटरमध्ये. आता आपण एक कप याच्यामध्ये दूध टाकूया, जो रूम टेम्परेचरवरतीच आहे, कारण की आपण जर फ्रीजमधला किंवा गार दूध घेतला तर आपला केक कडक होण्याचा होऊ शकतो. त्यामुळे आपण गार न घेता रूम टेम्परेचरचं कधीही कुठल्याही केक करायचं असेल तरी तुम्ही रूम टेम्परेचरवरतीच करायचं आहे, घ्यायचं आहे. दूध असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, फेटलून घ्यायचं आहे. आता इथे आपण चांगलं असं फेटलून घेतलेलं आहे हे. तर आता आपण हे पंधरा मिनिटासाठी रेस्ट करण्यासाठी ठेवूया, म्हणजे ह्यातला जो रवा आहे तो चांगला असा मऊ पडेल आणि फुगेल सुद्धा, म्हणजे दुधाच्या ह्याच्यामध्ये छान अशी ती मिक्स होऊन जाईल.
आता आपण हा बॅटर आहे तो बाजूला ठेवून देऊया. आता आपण पायनॅपलचा आपण केक बनवतोय म्हणजे आपल्याला पायनॅपल लागणार. तर हा फ्रेश पायनॅपल मी घेतलेला आहे. घरी हा पायनॅपल होता तो स्वच्छ साफ करून घेतला आहे आणि अशा प्रकारे जो मधला भाग असतो पायनॅपलच्या तोडल्यानंतर मध्ये जो गर असतो तो काढून टाकायचा आहे, नाहीतर तो खकवतो. तर आता आपण अशा प्रकारच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. तर आता आपण
किती घालायचं म्हणतो?
आता इथे आपण कढई एक गॅसवर ठेवलेली आहे आणि मेजरमेंटनी एक कप साखर घेतलेली आहे. साखर चांगली वितळेल आता. हा इथे वितळायला लागलेली आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे आणि आपण ह्या ज्या फोडी करून घेतलेल्या आहेत पायनॅपलच्या त्या त्यामध्ये टाकायच्या आहेत. म्हणजे काय होईल, ह्यामध्ये जो आंबटपणा आहे तो निघून जाईल आणि त्याच्यामध्ये गोडवा येईल. आपण ह्यात ना परतून घ्यायचे आहेत एक दोनदा, म्हणजे छानपैकी ह्याचा जो आंबटपणा आहे तो निघून जाईल साखरेमध्ये असे. इथे पहा मस्त असं साखरेला पाणी सुटलेलं आहे. आपले हे जे पायनॅपलचे तुकडे आहेत ते सुद्धा छान डीप होत आहेत. एक दोनदा त्याला पालटून घ्यायचं आहे, म्हणजे खालना वरना वगैरे साखर त्याच्यात जिरून जाईल. हम्म हे आता आपले छानपैकी पीसेस चांगले डीप झालेले आहेत. त्यामध्ये आपण आता हे काढून घेऊया. आता हे आपले पायनॅपलचे पीसेस काढून घेऊया, कारण की जो ह्याच्यातला पायनॅपलचा आंबटपणा होता तो सगळं ह्या शुगरच्या ह्याच्यामध्ये साखरेच्या पाण्यामध्ये उतरलेला आहे. तर आपण हे एक एक पीस आहेत ते काढून घेऊया. आणि कढईमध्ये जो साखरेचं पाणी राहिलेलं आहे ते सुद्धा एका वाटीच्या साहाय्याने आपण काढून घेऊया, कारण की ह्याच्यामध्ये पायनॅपल फ्लेवर उतरलेला आहे आणि साखर आहे, त्यामुळे आपण केक झाल्यानंतर त्याचा उपयोग करणार आहोत. तर आता हे एका साईडला ठेवून देऊया. आता आपण केक बनवण्यासाठी एक भांडं घेतलेलं आहे. तुमच्याकडे ज्या प्रकारचं डिझाईनचं असेल त्याप्रमाणे घ्यायचं आहे. हे केकचं तीन आहे ते मी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये साजूक तूप टाकलेलं आहे. ते चांगलं चोळून घेते सगळीकडनं. तुमच्याकडे बटर लावलं तरी काही हरकत नाही. मी आता इथे असं तूप चांगलं चोळून घेते, सगळ्या बाजूंना चोळून घ्यायचं.
असं चोळून घ्यायचं आहे. आणि मी एक बटर पेपर कट करून घेतला आहे आकारामध्ये, तो त्याला लावून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तुम्ही त्या तुपावरती किंवा बटरवरती मैदा टाकून सगळीकडनं पसरवून घ्यायचा आहे. म्हणजे अशा पद्धतीने जसं आपण बटर पेपर पसरवले त्याप्रमाणे मैदा पसरवून घ्यायचा आहे. आता इथे आपला हा भांडं तयार झालेला आहे. गॅसवरती एक मी कढई ठेवलेली आहे जी जाड बुंदाची आहे. गॅस लावून घेतले. आपण आता अगोदर प्रीहीट करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे एक कढई अशी खोलगट घेतलेली आहे आणि एक अशा प्रकारचे वस भांडे ठेवणार आहे ज्याप्रमाणे हे जे आहे ते ते याच्यावरती व्यवस्थित राहील आणि ह्याच्यावरती झाकण दिल्यानंतर वाफ बाहेर अजिबात निघणार नाही. आता आपण इथे प्रीहीटसाठी हे ठेवलेलं आहे, ह्यावरती झाकण ठेवून देणार आहोत. अशा प्रकारचं एक झाकण ठेवून देऊया आणि प्रीहीट होऊन देऊ द्यायचं आहे. आपण ह्यामध्ये मीठ किंवा पाणी कोणत्याही प्रकारचा उपयोग न करता कढईमध्ये आपण छान असं केक बनवणार आहोत. अगदी स्पंजी रव्याचा केक, पायनापलचा आणि फ्रेश पायनापलचा केक बनवणार आहोत. आता आपले इथे पंधरा मिनिटं झालेले आहेत. आपण आता हे परत बॅटर बघूया. छान असं हे घट्ट झालेलं आहे. रव्याने सगळं दूध शोषून घेतलेलं आहे आणि मऊ झालेलं आहे. तर आपलं दूध एक कप बरोबर एकदम ह्या कपाला बरोबर एकदम झालेलं आहे. त्यामुळे बॅटर खूप सुंदर दिसत आहे आणि झालेलं पण आहे. जसं आपल्या लागतं केकला त्याप्रमाणे झालेलं आहे. चांगलं मिक्स हलवून घ्यायचं आहे, असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपलं बॅटर तयार व्हायच्या अगोदर काय करायचं आहे म्हणजे त्याच्यामध्ये जो सोडा टाकायचा आहे त्याच्या अगोदर आपण एक तीन तीन घेतलेला आहे, ते आपण बटर पेपर जिथे लावून घेतलेला आहे त्यावरती गुळ पावडर टाकून घ्यायची आहे. इथे गुळ पावडर नसेल तर शुगर ब्राऊन शुगर पावडर असेल तरीसुद्धा टाकली तरी चालेल. अशी मस्त अशी गुळ पावडर टाकून घेतलेली आहे मी. आणि त्यावरती जे आपण पायनापलचे साखरेमध्ये हे करून घेतले होते ते आपण ह्यावरती लावून घेणार आहोत पीसेस. इथे पहा अशा प्रकारे आपण पीसेस सगळे लावून घेतलेले आहेत. आता हे भांडं ठेवूया बाजूला. आता आपण हा बॅटर छानपैकी मिक्स परत एकदा करून घ्यायचा आहे आणि ह्यामध्ये मी टाकणार आहे येलो कलर, जो थोडासा आपल्या केकला येलो रंग कलरमध्ये येईल, फ्लेवर येईल. आणि पायनापलचं इसेन्स असेल तर तुम्ही ते सुद्धा टाकू शकता. माझ्याकडे नाही आहे, मी नाही टाकत आहे, कारण की आपण पायनापल तर ओरिजिनल टाकलेलंच आहे, त्यामुळे मी पायनापलचं काही टाकत नाही आहे. तुमच्याकडे असेल कुठलाही फ्लेवर तुम्ही आता ह्याच्यामध्ये ॲड करू शकता, पण आपण आज पायनापलचा केक बनवतोय त्यामुळे पायनापलचंच याच्यावरती इसेन्स चांगलं वाटेल. इथे पहा छान असं येलो कलर आलेला आहे आपल्या बॅटरला.
आणि मी ह्यामध्ये पायनॅपलचे छोटे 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 तुकडे केलेले आहेत ते सुद्धा ह्यामध्ये टाकून घेत आहे मी. त्यामुळे ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं पायनॅपलचं बाहेरचं फ्लेवर न टाकता ओरिजिनल पायनॅपलच ॲड केलेले आहेत. मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये मी बेकिंग पावडर एक चमचा टाकत आहे आणि पाव चमचा खायचा सोडा टाकत आहे. म्हणजे एक चमचा बेकिंग पावडर तर पाव चमचा सोडा. आणि आता आपण हे बॅटर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पहा, आपण छानपैकी त्याच्यामध्ये जे बेकिंग पावडर आणि सोडा टाकल्यामुळे टेक्स्चर किती छान आलेलं आहे, असं जाळीदार वाटत आहे रवा. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे पहा आपलं टेक्स्चर कसा रव आपला एकदम रिबन पॅटर्नमध्ये आलेला आहे. म्हणजे इतकंच टेक्स्चर पाहिजे आपल्या केकचं. आणि केकचं बॅटर मिक्स करताना एकाच बाजूंना फिरवायचं, इकडून तिकडून न फिरवता एकाच बाजूंना फिरवायचं, म्हणजे केक आपलं छान असं सॉफ्ट आणि छान होतो. आता आपलं बॅटर तयार झालेलं आहे. परत इथे टीन घेतलेला आहे मी केकचं, त्यामध्ये जो आपण बनवलेला बॅटर आहे तो सर्व ओतून घ्यायचा आहे ह्यावरती. आता इथे आपण सगळं बॅटर टाकून घेतलेलं आहे आणि चांगलं असं टॅप करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, ह्याच्याला जर येणारे बुडबुडे आहेत किंवा बबल्स आहेत वा त्याच्यामध्ये हवेचं कुठल्या प्रकारचं राहू नये म्हणून असं टॅप करून घ्यायचं चार पाच वेळा. आता आपण जे प्रीहीट करण्यासाठी ठेवलेलं आहे त्याच्यावरचं ताट काढून घेऊया आणि ह्या कढईमध्ये हे टीन ठेवून घेऊया. आणि साधारणतः पस्तीस ते चाळीस मिनिटं साधारणतः ह्याला आपल्या केक व्हायला लागणार आहे, तर त्याची वाट पाहूया. गॅसची फ्लेम मीडियम हीटमध्ये ठेवायची आहे. इथे आपले पंचेचाळीस मिनिटं साधारणतः झालेले आहेत. आपण झाकण काढून घेऊया. पहा, खूप सुंदर वास सुटलेला आहे आणि इथे बहुतेक करून आपला पूर्ण केक तयार झालेला आहे. आपण ह्यामध्ये सुरीच्या टोकाच्या साहाय्याने पाहूया, कुठेही काहीही चिटकत नाहीये, म्हणजे आपला केक चांगला असा बेक झालेला आहे. तर आता आपण काय करणार आहोत, या भांड्याला बाहेर काढून गार करून घ्यायचं आहे, नंतरच आपण त्याला साईडच्या कडा सोडवणार आहोत. पण तुम्हाला इथे ब्लॅक ब्लॅक सगळं दिसत आहे, म्हणजे आपलं हे केक पूर्ण तयार झालेलं आहे. तर आता आपण हे गार होण्याची वाट पाहूया. इथे आता आपला केक छानपैकी गार झालेला आहे. आपण ह्याच्या कडा सोडून घेऊया अशा सुरीच्या साहाय्याने.
आणि एक डिश घेतलेली आहे मी, त्याच्यावरती हे उलटं करून असं डबात हे करायचं आहे आणि असं टॅप करून घ्यायचं आहे सगळीकडनं, म्हणजे आपला केक आपोआप सुटेल. पहा इथे छानपैकी असा केक
टीनमधनं काढून घेतलेला आहे आणि वरती जो बटर पेपर होता तो सुद्धा आपण काढून घेतलेला आहे. आता आपण इथे शुगर जी आपण ठेवली होती म्हणजे पायनापल शुगर, जेव्हा आपण पायनापल डीप केले होते शुगरच्यामध्ये, तो राहिलेला शुगरचं पाणी आहे, लिक्विड आहे, ते आपण ह्या पायनापलच्या केकवरती मस्त असं पसरून घ्यायचं आहे. पहा स्पंजी आणि रसरशीत असे भरलेला पायनापलचा केक तयार झालेला आहे. तर आपण एक पीस पण कट करून पाहूया किती स्पंजी झालेला आणि रसरशीत भरलेला असं आणि पायनापलचं वरतून दिसणारं आवरण खूप सुंदर दिसत आहे. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल, पायनापल फ्रेश पायनापल केकची रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मैत्रिणीपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईडची बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजेच अशाच नवीन नवीन येणाऱ्या टेस्टी रेसिपी तुम्हाला पाहायला मिळेल.